देवारेची बाजारपेठ. पुणे बाजारपेठ. आपण पोचलेलो आहोत. हा तो फाटा आहे जो आंबवली गावाला जातो. आंबवली इथून 6 किलोमीटर आणि ही ती खलाटी, हे ते आंबवली गाव. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना. तुमचे परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे सोमवार. मी आलेलो आहे कोकणातल्या माझ्या मंडणगड ताम्हाणे गावी. तर आज प्लॅन केला आहे, आता सकाळचे वाजले जवळजवळ 11. तर आज प्लॅन केला आहे मी S For Satish, जे फेमस यूट्यूबर आहेत, जे आंबवली गावचे आहेत, तर त्यांना आज भेटायचा प्लॅन आहे. माझ्या गावावरनं एक साधारण 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर ते पण शेतीच्या कामासाठी कोकणात आलेत. तर आज मला त्यांना भेटायचं आहे. तर सरप्राईज व्हिजिट देतो आहे. मी त्यांना काही इन्फॉर्म नाही केलं. तर बघूया आज ते भेटत आहेत का. तर खूप एक्सायटेड आहे मी. चला बघूया काय म्हणतात. तर आत्ता आपण गाडी काढतोय ताम्हाणे गावावरनं. तर गावाला जरी ड्राईव्ह करत असेल तरी सीट बेल्ट लावणं इम्पॉर्टंट आहे आणि मला तर सवय, मला सीट बेल्टशिवाय कम्फर्टेबलच वाटत नाही. तर चला आता प्रवासाला सुरुवात होते. चलो बघूया किती वेळ लागतो. माझ्या मते एक अर्धा पाऊण तास लागेल वाटतं गावाला पोचायला त्यांच्या. चलो स्टे ट्यून. तर हा आपला गावावरनं निघतानाचा रस्ता आहे. निसर्ग पूर्ण फुललेला आहे, हिरवागार झाला आहे आणि आज जरा पाऊस पण कमी आहे म्हणून मी म्हणालो चला जरा जाऊन भेटून येऊया, कारण इकडे बराच पाऊस पडतोय 2-3 दिवसापासून आणि रस्त्यावर दरड बिरड कोसळण्याचं पण खूप आहे. तर आज पावसाने जरा शांतता घेतली, तर म्हणालो चला पटकन सकाळी सकाळी जाऊन भेटून येऊ. काही ठिकाणी भात लावणी करून झालेली आहे, काही ठिकाणी अजून बाकी आहे, नांगर धरलेला आहे. शेतीची कामं जोरात चालू आहेत. राईट साईडला गेलो की मंडणगड आहे आणि आता आपल्याला जायचं लेफ्ट साईडला देवारे. राईट घ्यायचं आपल्याला.
ग्रुप ग्रामपंचायत देवारीमध्ये आपली एंट्री झालेली आहे. चला, आता इथून आपण काहीतरी थोडंसं खाऊ वगैरे घेऊ आणि मग पुढे आंबिवलीसाठी निघू. देवारेची बाजारपेठ, पूर्ण ही बाजारपेठ. चला, आपल्याला जो खाऊ घ्यायचा आहे तो तर घेतलेला आहे. छोटे मोठे खाण्याच्या गोष्टी घेतल्यात. आता इथे देवारीमध्ये दुसरं काही मिळत नाही. आपले म्हणतात ना की घाईघाई गडबडीत हा प्लॅन ठरला आहे, तर बघू जे मिळालं ते घेतलेलं आहे. चलो, तर देवाऱ्यावरनं आपण थोड्याफार खाण्याच्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आता आपण निघत आहोत. खाडीचं पात्र आहे का सावित्री नदीचं पात्र आहे मला पण आयडिया नाही, बट केवढं मोठं पात्र आहे ते. माझ्या मते हाच आहे वाटतं तो लेफ्ट आंबवली गावाला जाणारा की पुढचं आहे. इथून आपल्याला पहिले चिंचघर लागेल, त्या हॉटेलवाल्यांनी सांगितलं. ते चिंचघर गाव क्रॉस केलं की नदी लागेल, त्या नदीच्या ब्रिजच्या अलीकडेच एक राईटला रस्ता जातो, तो आंबिवलीला जातो. तर तिकडे आपल्याला सतीशदाच्या गावाला घेऊन जातो. तर आपण आता तो लेफ्ट बरोबर घेतलेला आहे. चला, पावसामुळे रस्ता थोडा खराब झाला आहे. तो सतीशदादा लाईफस्टाईल दाखवतो गावची, ती मला खूप आवडते. तर आज मी पण इथे मंडणगडला माझ्या सासरवाडीला आलेलो, एक 3 दिवस झालेत. आणि येण्याच्या आधी मी पण सतीशदादाचे व्हिडिओ बघत होतो, तर तो पण गावाला आलेला होता की भात लावणी करण्यासाठी, शेतीच्या कामांसाठी. तर लकीली अजून असेल सतीशदादा गावाला तर तो आपल्याला भेटेल. सतीशदादा, मे बी अण्णा आणि आई, तर यांना आपल्याला भेटायला मिळेल. तर होप सो की आपल्याला सतीशदादा भेटेल. पोचलेलो आहोत हा तो फाटा आहे जो आंबवली गावाला जातो आणि बाजूला नदीला पाणी बघा केवढं आलं, पुराच्या वरनं जाईल वाटतं पाणी थोड्या वेळाने पाऊस पडला तर. आंबवली इथून 6 किलोमीटर. तर आपण आलेलो आहोत S for सतीशच्या गावाच्या रूटला. चला, आंबवली गावाच्या जवळपास आलेलो आहोत. 1 किलोमीटरवरती माझ्या मते ते गाव आहे, 1-1.5 किलोमीटरवरती. बघूया आता पुढे बोर्ड दाखवतीलच. हां, आंबिवली 1 किलोमीटर. चला, साखरी 4.5. तर आपण आंबवली गावाच्या जवळ आलेलो आहोत. चला, एक्साइटमेंट फुल टॉपवरती आहे. बघूया सतीश दादाला भेटायला मिळतंय का, तो घरी आहे का, कुठे आहे कळेलच थोडा वेळात. पण आपण गावाच्या जवळ येत चाललोय. 1 किलोमीटरवर आंबवली गाव आहे. तर फायनली आपण मित्रांनो S for सतीशच्या आंबवली गावाला पोचलेलो आहे, जे डाव्या बाजूला दिसत आहे. मी नेहमी व्हिडिओमध्ये बघत येतो, आज प्रत्यक्षात बघण्याचा चान्स आलेला आहे. हा तो पूल आणि ही ती खलाटी, हे ते आंबवली गाव. वाव, फायनली पोचलेलो आहे. सतीश गाडी पार्क करायला जागा नाही. दादा, सतीशचं गाव हेच ना? आंबवली, आंबवली, सतीश, सतीश.
सतीश ना?
हा, आहेत का ते इथे?
ते मुंबईला गेलाय तो.
कधी गेले?
परवा दिवशी गेलाय.
परवाच्या दिवशी गेले?
हो.
ओके ओके, ठीक आहे. नाही तर मग आता आई असतील ना घरी फक्त?
हो, ते घरी असेल आता.
कुठून जायचा रस्ता?
पण ते मी काय म्हणतो, ती घरी नसणार आता, कारण ते कार्य आहेत ना आमच्या गावामध्ये, ते कार्य तिकडे असणार.
ओके, आज कार्य आहे का?
हा.
हो, नको करायला.
ते कार्याला आले असेल.
हा.
दोन दोन कार्य आहेत. इथे पण आहेत, ते पुढे गावात पण आहेत.
हा, म्हणूनच गाड्या भरपूर दिसतात.
हो,
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. मग बघू पुढच्या वेळेस कधी भेटेल तेव्हा.
ठीक आहे, फोन करून या ना.
फोन नंबर नाही ना माझ्याकडे, मी त्याचं चॅनल बघत असतो.
तर व्हिडिओ त्याचे सतत बघत असतो. तर मी मंडणगडला माझी सासरवाडी आहे, देवारेच्या इथे.
अच्छा.
कोनोली, कोनोली.
कोनोलला.
हां, तर तिथे आलेलो. तर म्हणालो एवढं जवळ आलो आहे तर मे बी तो शेतीच्या कामासाठी आला असेल गावाला.
आला होता तो.
हां.
आला होता.
पण ठीक आहे, नाही भेटायला भेटलं, चालेल चालेल. मग आता घरी आई पण घरी नसतील ना, ते कार्याला असेल ना, दार बंद असेल, मग नको उगाच त्यांना पण त्रास नाही. तर हे आंबवली गाव, इथे मी युटर्न करायला जागा नव्हती म्हणून पुढे गेलेलो. तर हे सतीश दादा जे गाव दाखवत असतो आंबवली, ते हे गाव. आणि थांबा, तुम्हाला सतीश दादा जे खलाटी दाखवत असतो ती खलाटी दाखवतो. तर बघू शकता, ही ती आंबवली गावाची सतीश दादाच्या व्हिडिओमध्ये जे S For Satishमध्ये दिसत असते ती खलाटी. ते तिथे समोर दिसतंय. चलो, आता आपण परतीच्या प्रवासाला निघू. तर चला आता रिटर्न जाऊ, बेटर नेक्स्ट टाइम. चलो. हाच तो ब्रिज गावाच्या इकडचा. हा तिकडनं तो कोरळ वाहतो ब्रिजवर. हे सतीश दादाचं गाव पूर्ण, ते मंदिर, पूर्ण वाडी, पूर्ण वाडीवरनं तो वॉटरफॉल येतो. S For Satish, Satish दादाचं गाव आंबवली. ही पूर्ण खलाटी, इथे आता भात लावून झालेला आहे. पूर्ण खलाटी. मित्रांनो, मी आंबवली गावाला आलेलो, इथे पोचलो, पण माझ्या पाठीमागे गाव बघू शकता आंबवली आणि ही ती पूर्ण खलाटी, सतीशदादाचं गाव आंबवली. पण सतीशदादा 2 दिवसापूर्वीच मुंबईला गेला. मला तिकडच्या गावकऱ्यांनी सांगितलं. आणि गावात कार्य असल्यामुळे घर पण बंद आहे, आई त्या पण कार्याला गेल्या असतील, तर मी त्यांना डिस्टर्ब नाही केलं. बट सतीशदादाला भेटायचं राहिलं इथे येऊन, बट नेक्स्ट टाईम नक्कीच भेट होईल, होप सो. पण या गावात येऊन जे गाव मी नेहमी व्हिडिओमध्ये बघायचो ते गाव आज मी प्रत्यक्षात बघितलं. रिटर्न निघत आहे माझ्या गावाला ताम्हाणे. तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोकणातले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, tata, bye bye.